प्रभाग 10 जुना विडी घरकुल येथील 51 आदर्श माता भगिनींचा आदर्श पत्रकार, आदर्श समाजसेवक, आदर्श वाहनचालक मनपा यांचा सन्मान शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अनिल भोसले, गिरीश कोटा, शहर संघटक युवक दत्ता बडगंची, अहमद मसुलदार यांच्या हस्ते करण्यात आला. जुना विडी घरकुल जी ग्रुप येथे मातोळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेकडून नगरसेविका स्वर्गवासी दमयंती भोसले व समाजसेवक स्वर्गीय कैलासवासी कोंडीबा सरवदे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सन्मान सोहळा कार्यक्रम संस्थापक रुपेशकुमार भोसले यांनी आयोजित केला होता. यावेळी संतोष पवार, जुबेर बागवान यांनी रुपेशकुमार भोसले यांचे सामाजिक, राजकीय तसेच रुग्णसेवेचे कौतुक केले. प्रभागातील जनतेने रुग्णसेवक म्हणून काम करणाऱ्या रुपेशकुमार भोसले यांना महापालिकेत पाठवावे, त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण पक्षातील नेते आहोत, यापुढील कार्यात त्यांच्यासोबतही राहू. प्रभागात व शहरात त्यांचे काम, लोकांची सेवा ते प्रामाणिकपणे करत असतात, मन लावून करतात, असेही ते म्हणाले. यावेळी प्रभागातील ज्येष्ठ माता भगिनी, युवक मित्रपरिवार व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी महापौर महेश कोठे, प्रथमेश कोठे यांनी फोन करून सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. मनपा वाहन चालक पांडुरंग शिंदे, लक्ष्मण मुर्टे, सय्यद सलाउद्दीन, निजामुद्दीन आबादीराजे, शैलेंद्र सिंग कैयावाले, दिलावर मणियार या 5 वाहन चालकांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष दिलावर मणियार यांनी पुरस्कार दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. असा सन्मान आमचा आजपर्यंत कोणीच केला नाही, ते रुपेश भोसले यांनी केला, याबद्दल आम्हाला फार आनंद होत आहे, अशा शब्दात माता भगिनींनी भावना व्यक्त केला. यावेळी कृष्णहरी सामल, संतोष भोसले, अंबादास भोसले, प्रेम भोसले, अजय दोरनाल, बालाजी भोसले, आनंद भोसले, विनोद गायकवाड, आकाश माने व प्रभागातील मित्रपरिवार यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते मयूर गवते यांनी केले. आभार रुपेश कुमार भोसले यांनी मानले. कार्यक्रमासाठी पैलवान युवराज सरवदे, अनिल भोसले, गिरीश कोटा यांचे योगदान लाभले.
बजावली, त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला, त्या सर्व वाहन चालकांना देखील मी आज सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. रुपेशचं काम आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. अनेक वर्ष तो राष्ट्रवादीचं काम करतो. त्या भागामध्ये त्यांनी जे काम उभं केलं आहे ते त्यांच्या कार्यकर्तृत्वावर त्यांनी उभा केलेलं आहे. आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं, आमच्या जुबेर बागवान सांगितलं की माणूस हा पैशाने श्रीमंत नसतो, तर त्यांनी कमवलेल्या माणसांनी असतो. त्यांनी रुग्णसेवा करून लोकांच्या छोट्या मोठ्या अडचणी सोडवून या भागामध्ये आम्ही पाहतोय की त्याचा प्रत्येक क्षण हा लोकांच्या समाजासाठी, लोकांच्या सेवेसाठी त्यांनी घालवला आणि ते देखील एक मोठे समाजसेवक आणि एक मोठे रुग्णसेवक आहेत. अशा या कार्यकर्तृत्व, स्वतःच्या कार्यकर्तृत्वाने त्यांनी स्वतःची निर्माण केलेली ओळख हेच त्यांची श्रीमंती आहे. आपण जे समोर आहात, तुमचा आशीर्वाद आणि तुमच्या शुभेच्छा त्याच्या पाठीशी राहणं हीच खूप मोठी श्रीमंती आहे असं मला वाटतं.
कारण पक्षाच्या माध्यमातून असो, रुग्णसेवेच्या माध्यमातून असो, आपण काम करतात, पण लोकप्रतिनिधी झाल्यानंतर अधिकचं काम तुमच्या हातातून होईल अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुमच्या कार्यास मनापासूनच्या शुभेच्छा आणि पक्ष म्हणून अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष म्हणून मी असेल, तुमच्या पाठीशी खंबीरपणे होतो आहे आणि राहणार असं सांगून या ठिकाणी मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. पक्षाच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने तुम्हाला मनापासूनच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. उर्फेजी नेहमी सातत्याने जनसामान्यामध्ये राहून, भले ते रुग्णसेवक असो, मग ते पक्षाच्या माध्यमातून काम असो.